विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अभिवादन करण्यात आले आहे. उल्हासनगरात मध्यरात्री महानगरपालिकेच्या बाहेर सुभाष टेकडी परिसरात आणि चोपडा कोर्ट येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर आंबेडकरी समाजाने मोठ्या प्रमाणात अभिवादन करून महापरिनिर्वाण दिन साजरा केला आहे. जगातला एकमेव व्यक्ती ज्याने रक्ताचा एक थेंब सुद्धा न सांडता आपल्या लेखणीतून, लेखणीच्या बळावर क्रांती घडविली, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन करतात. त्यांच्या महान कार्याची आठवण ठेवण्यासाठी, त्यांना आदरांजली वाहण्यासाठी हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. मध्यरात्री 12 वाजताच भीम अनुयायी मोठ्या संख्येने पुतळ्याजवळ जमले आणि मेणबत्त्या लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला कृतज्ञता अभिवादन केले. शहरात विविध ठिकाणी आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरलेली दिसून आली. अनेकांनी भीमराया जयघोष करत सामाजिक ऐक्याचा संदेश देत महापरिनिर्वाण दिन मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आज या ठिकाणी दुःखद अंतःकरणानं आपण बाबासाहेबांना आदरांजली, श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित आहोत. मध्यवर्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय आवताडे साहेब हे सुद्धा अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. संपूर्ण आजूबाजूच्या पंचक्रोशीमधले नागरिक आणि महिला भगिनी या ठिकाणी बाबासाहेबांना अतिशय श्रद्धेने विनम्र अभिवादन करतायत. मी सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उल्हासनगर शहर जिल्ह्याच्या वतीनं या महामानवाला विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय भारत.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानाच्या या अथांग महासागरास विनम्र अभिवादन. आज 5 डिसेंबर रोजी पूर्वसंध्येला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पूर्वसंध्येला सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील उल्हासनगरमधील तमाम आंबेडकरी अनुयायी तसेच सम्राट अशोकनगरमधील बुद्ध विहार विकास समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती, धम्मवर्ग, तमाम अनुयायी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथं अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. हा दिवस आमच्या सर्वांसाठीच एक काळा दिवस आहे, अत्यंत दुःखाचा दिवस आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या तमाम बहुजनांच्या आयुष्यामध्ये जे अंधारमय असलेलं आयुष्य आहे त्यामध्ये उजेडाची ज्योत पेटवली आणि नेमकं याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे, जे विशाल एक व्यक्तिमत्व आहे, हा सूर्य आज मावळलेला आहे. अत्यंत दुःखी मनाने अंतर्मनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही सर्व इथे अभिवादन करायला आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथे त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन.